नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज बुधवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. शेतकरी मित्रांनो, आज देवळा बाजार समितीत दोनशे ते दोनशे वीस वाहनांची आवक होती. तर आज कांद्याचे बाजारभाव कालसारखे स्थिर बघायला मिळाले. तर आपण बघूया लाईव्ह कांदा लिलाव. एकोणचाळीसशे पंचवीस रुपये गेलाय आज देवळा मार्केटला. काय नाव आहे काका आपलं?
वैभव निंबा चव्हाण.
अं, गाव कोणतं आहे?
मुलुकवाडी.
मुलुकवाडी. आणि काय भाव गेले कांदे?
एकोणचाळीस पंचवीस.
आणि कुठल्या मार्केटला?
देवळा मार्केट.
देवळा मार्केटला. बरं बरं. आणि बियाणं कोणतं आहे?
आवड मुलकन.
मुलकांचं बियाणं आहे. काय भाव गेले काका? अडोतीसशे पंच्याऐंशी. कुठला माल आहे आणि बियाणं कोणतं आहे? अडोतीसशे पंच्याऐंशी रुपये गेला आहे. बघू शकता क्वालिटी वगैरे, सुपर माल आहे एकदम. काय भाव गेला काका? सदोतीसशे वीस का? आणि कुठला माल आहे? बोरचा आहे का? बियाणं कोणतं आहे? सदोतीसशे वीस रुपये गेला आहे. बघू शकता एकदम सुपर माल आहे आपण. काय भाव गेला काका? अडतीसशे वीस का? तीस. आणि कुठला माल आहे? वाजगाव. बियाणं कोणतं आहे? अडतीसशे तीस रुपये गेला आहे. बघू शकता एकदम सुपर माल आहे. पंचगंगाचा आहे का? काय भाव गेलाय काका?
सदतीसशे पाच.
किती?
सदतीसशे
सदोतीसशे पाच. कुठला माल आहे? गौरचा आहे का? आणि बियाणं कोणतं आहे? सदोतीसशे पाच रुपये गेला आहे. नाशिक गावठी का? मुलकांचं बियाणं आहे का? सदोतीसशे पाच रुपये गेला आहे. बघू शकता एकदम सुपर क्वालिटीचा माल आहे.
सदतीसशे पाच.
मुलकांचं बियाणं आहे का? बरं बरं.
किती?
अडतीसशे पाच.
अडतीस पाच रुपया, अडतीस दस रुपया, अडतीस पचास, अडतीस पंच्याहत्तर, अडतीस ऐंशी, पंच्याऐंशी, अडतीस नव्वद, एकोणचाळीस रुपया, एकोणचाळीस पच्चीस, एकोणचाळीस पच्चीस, एक पच्चीस, दो एकोणचाळीस पंचवीस, तीन गुरु.
काय भाव गेला काका? काय भाव गेले? सदोतीसशे दहा. आणि कुठला माल आहे? भाव अं, बियाणं कोणतं आहे? सदोतीसशे दहा रुपये गेला आहे. एकदम सुपर माल आहे. आपण क्वालिटी बघू शकता.
रमेश अण्णाला बोला.
काय भाव गेले? सदोतीसशे पंचावन्न. कुठला माल आहे? वरवंडीचाच आहे का आपण? आणि बियाणं कोणतं आहे? मुलकांचं बियाणं आहे का? सदोतीसशे पंचावन्न रुपये गेला आहे. बघू शकता मुलकांचं बियाणं आहे.
दहा रुपये कमी जात म्हणजे पडेल किती लागतात? तीन पाट्या असतात.
काय भाव गेले काका? अडतीसशे पंचावन्न. कुठला माल आहे? नाही, माल कुठला आहे? वरवंडीचाच आहे का? कोणतं बियाणं आहे? घरगुती बियाणं आहे.
दहा टाका का सदतीसशे दहा.
काय भाव गेला हे? सदतीसशे दहा. कुठला माल आहे? वरुंडीचाच आहे का आपण? बघू शकता, सुपर माल आहे. आपण सदोतीसशे दहा रुपये गेला आहे. आणि बियाणं कोणतं आहे?
हे आपलं
बेलाचं आहे. अठ्ठावीसशे का?
सदतीसशे चाळीस.
सदोतीसशे चाळीस चाळीस ना? अं, कोणतं बियाणं आहे हे? घरगुती आहे. कुठला माल आहे? सदोतीसशे चाळीस रुपये गेला आहे. सुपर माल आहे. बौरचा माल आहे का? काय भाव गेले काका?
सदतीसशे रुपये.
सदोतीसशे. आणि कुठला माल आहे? बघू शकता, सदोतीसशे रुपये गेलेला आहे. आज अं, कांद्याचे भाव थोडे डाऊन झालेले आहे. पंचगंगाचं बियाणं आहे का? बरं. काय भाव गेलो?
सदतीस तीस.
सदोतीसशे तीस तीस का? हो, बरोबर. कुठला माल आहे?
विटेवाडी.
विटेवाडीचा आहे का? पण बियाणं कोणतं आहे? सदोतीसशे तीस रुपये गेला आहे. बघू शकता, सुपर माल आहे. बियाणं कोणतं आहे?
पंचगंगा.
पंचगंगाचं आहे. काय भाव गेलो?
सदतीस पंधरा.
सदोतीसशे पंधरा. कुठला माल आहे?
विटेवाडी.
विटेवाडीचाच आहे. सदोतीसशे पंधरा रुपये. पूर्ण लाईन विटेवाडीचीच आहे का कांद्याची?
हो, विटेवाडी.
काय भाव गेला? छत्तीसशे साठ. कुठला माल आहे? छत्तीसशे साठ रुपये गेला आहे. बघू शकता, गोल्टा आहे, मीडियम साईज मिक्स आहे त्याच्यामध्ये. आणि बियाणं कोणतं सर? नाही का? बरं. काय भाव गेले? छत्तीसशे पंच्याऐंशी. कुठला माल आहे? माळवाडी. छत्तीसशे पंच्याऐंशी रुपये गेला आहे. बघू शकता. आणि बियाणं कोणतं आहे?
घरचं आहे.
घरगुती बियाणं आहे. काय भाव गेलो? तेहतीसशे पंच्याऐंशी. कुठला माल आहे? बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. तेहतीसशे पंच्याऐंशी रुपये गेलेला आहे. हां, कुठला माल आहे? पौरचा आहे.
छत्तीसशे पंचेचाळीस.
बरं बरं. छत्तीसशे पंच्याऐंशी का? बरं बरं. काय भाव गेला काका?
सदतीसशे रुपये.
सदोतीसशे.
हा.
बरं बरं. कुठला माल आहे?
बहुत.
बौरचाच आहे का आपण? बरं बरं. बघू शकता, सुपर माल आहे. सदोतीसशे रुपये गेलेला आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुतीच आहे. पाव थांबा. काय भाव गेला? सदोतीसशे तीस का? बरं. सांगू का?
छत्तीस.
काय भाव गेलाय? छत्तीसशे का? काय भाव गेलाय भाऊ?
एकतीस पंचावन्न.
छत्तीसशे पंचावन्न. छत्तीसशे पंचावन्न रुपये गेला आहे. बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. गोल्टा मीडियम साईज मिक्स आहे त्याच्यामध्ये.
कोणाचा आहे हो? काय भाव गेला? सदोतीसशे पंच्याहत्तर. कुठला माल आहे? बघू शकता, सुपर क्वालिटीचा माल आहे. सदोतीसशे पंच्याहत्तर रुपये गेला आहे. कोणतं बियाणं आहे? गजानन. काय भाव गेला? सदोतीसशे साठ. कुठला मा कुठला माल आहे? सदोतीसशे साठ रुपये गेला आहे. बघू शकता, सुपर माल आहे. आणि बियाणं कोणतं आहे?
बियाणं घरगुती.
घरगुती आहे. ओके. काय भाव गेलो? काय भाव गेला? सदोतीसशे पंचेचाळीस. कुठला माल आहे हा? कुठला माल आहे? सुपर माल आहे. सदोतीसशे साठ रुपये गेला आहे. एकदम कलर वगैरे बघू शकता. काय भाव गेला हो?
सदतीसशे पन्नास.
हा, सदोतीसशे पन्नास.
सदोतीसशे पन्नास.
कुठला माल आहे? बघू शकता, कलर आहे मालाला. सदोतीसशे पन्नास रुपये गेला आहे. देवळ्याचाच आहे का? कोणतं बियाणं आहे? बियाणं घरगुती आहे. काय भाव गेलाय काका?
सदतीस पंचवीस.
सदोतीसशे पंचवीस. अं, कुठला माल आहे?
इथलं.
देवळ्याचाच आहे का? आणि बियाणं कोणतं आहे? सदोतीसशे पंचवीस रुपये गेला आहे. कोणतं बियाणं आहे बियाणं?
बियाणे घरात.
घरगुती घरगुती बियाणं आहे. काय भाव गेलाय काका?
हा सदतीसशे गेला.
सदोतीसशे. बरं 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 बरं.
राऊंड फिगर.
आणि कुठला माल आहे?
दोन आहे.
सदोतीसशे रुपये गेला आहे. बघा, शप सुपर माल आहे. आणि बियाणं कोणतं आहे? बियाणं माहिती आहे का?
बियाणं.